सगळ्यांचे मोबाईल आणि व्हॉट्सॲप सर्व्हेलन्सवर टाकले आहेत. भाजपाचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचं खळबळजनक वक्तव्य. भाजपमध्ये आपल्याला एकही बंडखोरी नको. एक जरी बंडखोरी झाली किंवा चुकीचं बटन दाबलं तर सत्यानाश होईल, असं राज्याचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. जर कोणी बंडखोरी केलीच तर मोठ्या नेत्यांचे दरवाजे 5 वर्षांसाठी बंद होतील, असा इशारा त्यांनी दिला आहे. तर भंडाऱ्यातील सगळ्यांचे मोबाईल आणि व्हॉट्सॲप ग्रुप सर्व्हेलन्सवर टाकलेले आहेत, असं खळबळजनक वक्तव्य बावनकुळे यांनी केले. भंडाऱ्यात कार्यकर्त्यांना संबोधित करताना बावनकुळे यांनी हे वक्तव्य केले. चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटले की आगामी नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने पक्षात कोणी बंडखोरी केल्यास त्याचा फटका पक्षाला बसतो. एक चुकीचं बटन दाबल्यास devendrafadnavis सरकार आणि केंद्र सरकारच्या योजनांचा बट्ट्याबोळ होईल. त्यामुळे चुकीचं बटन दाबून भंडाऱ्याचा सत्यानाश करू नका. आणि भंडाऱ्यातील सर्व मोबाईल आणि व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हेलन्सवर टाकलेले असून सगळ्यांवर बारीक करडी नजर राहणार आहे. पक्षात बंडखोरी करणाऱ्यांना भाजप नेत्यांचे दरवाजे 5 वर्षासाठी बंद होतील, असा इशारा बावनकुळे यांनी दिला आहे. BHANDARA भाजपच्या वतीनं दिवाळी स्नेहमिलन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस आगामी पालिका निवडणुकीच्या अनुषंगाने कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना बावनकुळे बोलत होते.
पण बंधूंनो, एक चुकीचे बटन पुढचे 5 वर्ष BHANDARA शहराला सत्यानाश केल्याशिवाय राहणार नाही. या BHANDARA शहराला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. एक चुकीचे बटन, एक चुकीचे बटन तुमसरला, एक चुकीचे बटन सांगोलीला, पवनीला. आणि त्यामुळे नेत्यांनी विचार करायचा. आवेशामध्ये तिकीट न भेटल्याच्या रागामध्ये आपण त्या ठिकाणी जो खडा तमाशा उभा करतो. पण एक चुकीचं मत मी केलेली एक बंडखोरी ही पक्षाला किती नुकसान करेल, येणाऱ्या विकासाला किती नुकसान करेल. पक्ष एवढा मोठा झाला की 51% मतं मिळाले, 1.5 कोटी सदस्य पक्षाची आहे. एक नगरपालिकेने कमी जास्त होणार नाही. पण devendrafadnavis सरकारचा, मोदी सरकारच्या योजनेचा बट्ट्याबोळ झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या पक्षाची इज्जत पडायला लागली असताना एक जरी कार्यकर्त्यांनी बदमाशी केली, पंकज परणे आणि मी 5 वर्ष आमचे दरवाजे बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे आपण लक्षात ठेवून द्या. ना परणे आपल्या घरी, ना पंकज, आणि मी याची पोलिसांकडे मागवणार, आपले सर्व्हिलन्स पण टाकणार. तसे भंडाऱ्याचे सर्व व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हिलन्स पण टाकले आहेत. कोण काय बोलतो कोणत्या व्हॉट्सअपवर, तुम्हाला काय वाटतं तुमचे व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हिलन्सवर नाही? कोण काय व्यक्त होतं आम्हाला माहित नाही. म्हणून या ठिकाणी पहिला निर्णय काय, पहिला निर्णय काय आजचा अरे सांगा ना.
भारतीय जनता पार्टी लढवायची ना, तिन्ही ठिकाणी, चारही ठिकाणी लढवायची का एका ठिकाणी लढवायची? तुम्ही 51% लढाई लढा. मी पूर्ण सरकारचा जेवढा पैसा लागेल तेवढा मी BHANDARA, SANGLI, तुमसर, पवनी करता आम्ही व्यवस्था राहणार. जेवढा नागपूरला न्याय मिळेल तेवढा BHANDARA न्याय मिळेल, जेवढा वर्धेला न्याय मिळेल तेवढा पंकज BHANDARA न्याय देईल. जेवढी ताकद आम्ही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपले आमदार निवडून आणण्याकरता लावली, 288 पैकी 237, भाजपा 149 पैकी 137 आमदार भाजपचे निवडून आले, 92% आमदार निवडून आले आपले. त्यापेक्षाही जास्त ताकद BHANDARA जिल्ह्यामध्ये आम्ही लावणार आहे, तुमच्या कार्यकर्त्याच्या निवडणुकीत लावणार आहे. विधानसभेपेक्षा जास्त ताकद आम्ही BHANDARA लावणार.
Bureau report, SBN Marathi, Bhandara.